हम्म.
व्हिडिओ ॲट घरी गेल्यावर बोलतो.
स्कॅनर
दाखव.
कोण राहिले?
काका, फाईल आहे का?
फाईल कोणती पाहिजे हे साधे.
हाय मित्रांनो, कशा आहे सर्वजण? मजेत? तर हे बघा, आता आम्ही आलो घरी आणि येताना रस्त्याने आम्ही आणले, रस्त्याने म्हणजे आम्ही येता येता बाजारात गेलो, पुस्तकांच्या बाजारात, आणि पुस्तकंसुद्धा आणले. पुस्तकं म्हणजे प्रतीकसाठी, दादासाठी आमच्या. दाखव दीदी पुस्तक, पाहू दे एक. बापरे बाप, हे पुस्तक आर्ट घेतलेलं आहे दादानी, प्रतीकने. दादासाठी आणि दीदीसाठी सुद्धा पुस्तकं आणले. आणि माहिती आहे का, पुस्तकं घेताना पाऊस सुरू झाला मधात, गडबड गडबड, तरीसुद्धा पुस्तकं घेतले आम्ही, कारण की दादा आमचा खूप दिवस झाले मागे लागला होता, पुस्तकं पाहिजे पुस्तकं पाहिजे म्हणून, कारण की पेपर जवळ आले पण त्याला पुस्तक काही घेतले नाही. त्याने त्या मोबाईलमधून काही बघून लिहित असते थोडंफार. बस मग आता आणले पुस्तकं. आता बघू आपण अभ्यास किती करते दादा. चला तर मग आता स्वयंपाक करावा लागते, नंतर जेवण करावं. चला तर मग हा छोटासा ब्लॉग बघा आता, कारण की आम्ही आत्ताच घरी आलेला आणि दमलो, रस्त्याने पाऊस पण सुरू, थोडंफार ओलं पण झालो. तर मग आता स्वयंपाक करायचा आहे. स्वयंपाक झाल्यानंतर जेवण करा, जेवण झाल्यानंतर मग भांडी गिंडी धुवून ठेवा आणि सकाळची धावपळ पुन्हा सुरू, कारण की सर्वांना वेळेवर पोहोचावं लागते. आणि तुम्हाला तर माहीतच आहे, आमचं असं झालं ना आता की दाजी काही कामाची नाही आहे, काय स्वतःचं काय म्हणतात ना, स्वतः सह कष्टाने कमावा आणि स्वतः पोट भरा, असं सुरू आहे. तर प्लीज सपोर्ट करत राहा आणि ब्लॉग बघा. चला तर मग बाय, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.